आज जरा माझं डोकं तापलंय का ते सांगतेच तुम्हाला. मस्त बेडशीट वॉश केलेली होती, म्हटलं चला ऊन पडलंय पटपट बाहेर टाकते जेणेकरून छान उन्हामध्ये जे आहे ते वाळून जातील. आणि बाल्कनीत आल्यानंतर नेहमीच मला असं वाटतं की माझ्यासोबत तुम्हालाही माझ्या बाल्कनीत जेवढे काही फुलं उमललेले आहेत ना ते सगळे दाखवावे. घरातली सगळी छोटी मोठी कामं आवरता आवरता लगेच स्वयंपाकाची वेळ होते आणि आज मी दुपारच्या जेवणामध्ये बनवत आहे दोडकीची भाजी, त्यासोबत भाकरी बनवते. असंही पियाच्या टिफिनसाठी मी चपाती बनवली होती आणि तिच्यापुरती ती उरली, त्यामुळे तिचंही काही टेन्शन नाही स्कूलमधून आल्यानंतर. आणि अशी दोडकीची भाजी किंवा कुठलीही छान मसाल्याची पातळ भाजी असली की त्याच्यासोबत भाकरी खूपच छान लागते. आणि झालं असं की कबुतरांनी ना या हंडीमधले जे काही माझे टँगल हार्ट इतके छान ग्रो होत होते ना त्यांना सगळे चोचीने काढून ठेवलेलं होतं आणि मला कित्येक दिवस समजलंच नाही की हे खराब झालंय म्हणून. फक्त तीन ब्रांचेसमधून हे एवढं छान ग्रो झालेलं होतं. आता माझ्यासाठी टास्क हा होता की ह्या सगळ्यांना मला जे होतं ना नवीन कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं होतं. एक एक ब्रांचेस वेगवेगळ्या करून हे असं रचून जे आहे मी फायनली त्यांना सहा ते सात कुंड्यांमध्ये ट्रान्सफर केलं आणि खरंच खूप वेळ लागला मला, पण काही हरकत नाही. एका कुंडीच्या बदल्यामध्ये पाच ते सहा कुंड्यांमध्ये जे आहे ते आता छान ग्रो करणार आहे. त्यानंतर इथे पियासोबत मस्त निवांत वेळ घालवला. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.